नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सांगलीत नशेच्या गोळ्यांची वाढीव दराने विक्री करण्यात येत होती. या प्रकरणी मेडिकल दुकानातील कामगारास पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केले. इतकेच नाही तर तरुणांकडून मानवी शरीरावर अपायकारक करणाऱ्या अठरा हजार रुपये किमतीच्या आठशे नव्वद नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आलेत. जानेवारी महिन्यात महात्मा गांधी पोलीस ठाण्याने कारवाई करीत नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे मेफेनटरमाइन नावाचे इंजेक्शन आणि गोळ्यांचा बेकायदा साठा करणाऱ्या सांगलीतील एका केमिस्ट शॉप चालकासह त्याच्या दोन साथीदारांनाही अटक करण्यात आली होती. यावेळी तिघांकडून सहा लाख सोळा हजार सहाशे एक्केचाळीस रुपयांची तब्बल एक हजार पाचशे सात इंजेक्शने हस्तगत करण्यात आली होती. यानंतर सांगलीमध्येच पुन्हा एकदा नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्याला ताब्यात घेतलंय. पालकमंत्र्यांनी कार्यभार स्वीकारल्यावर या प्रकाराला आळा बसावा याकरिता नशामुक्त अभियान सुरू करण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाईची मोहीम राबवण्यास सुरुवात केली. मिरज मार्केट परिसरात संशयित नशेच्या गोळ्या विक्रीकरिता आणणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली होती. त्यानुसार परिसरात सापळा लावण्यात आलाय. काही वेळाने संशयित हातात पिशवी घेऊन थांबला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली. पिशवीमध्ये आठशे नव्वद नशेच्या गोळ्या आढळून आलेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्याशिवाय नशेच्या गोळ्यांची विक्री करत असल्याचे पोलीस चौकशीत स्पष्ट झाले. जुनैद शब्बीर शेख याला अटक करण्यात आले. पोलीस चौकशीत त्याने सदरचा औषध साठा तो कामास असलेल्या मिरजेतील वडगावकर हॉस्पिटलच्या मेडिकलमधून चोरून आणल्याची कबुली दिली. नशा करणाऱ्या व्यक्तींना तो चोरून आणलेली औषधे जादा दराने विक्री करणार असल्याचे पोलिसांना आढळून आले. Bureau report, seven star news.